सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मी Ashok Gajbhiye आणि आपण पाहतात Ashok Jkb. मित्रांनो, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. या सोसायटीच्या संयुक्त विद्यमाने सिद्धार्थ कॉलेजची स्थापना वीस जून एकोणीसशे छेचाळीसला करण्यात आली. कॉलेजला सिद्धार्थ हे नाव का देण्यात आले याची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपण सबस्क्राईब करत नाहीत, कृपया सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आमच्या कॉलेजचे नाव सिध्दार्थ कॉलेज असे आहे. ते का ठेवले गेले? मी जर एखाद्या कोट्याधीशाला शब्द टाकला असता तर मला काही लाख रुपये सहज मिळवता आले असते. तसे केल्याने मला या कॉलेजला त्या कोट्याधीशाचे नाव द्यावे लागले असते. पण मी तसा विचार केला नाही व या कॉलेजला सिध्दार्थ कॉलेज हेच नाव द्यायचे असा मी निश्चय केला. ते बुद्धाचे नाव आहे हे तुम्हाला माहीतच आहे. त्याचप्रमाणे हे आमचे सिध्दार्थ कॉलेज अद्याप एक छोटेसे बालक आहे. त्याला अद्याप नऊ महिनेसुद्धा झाले नाहीत. ह्या कॉलेजने अद्याप आपली परंपरा प्रस्थापित केली नसेल तर त्याचे मला मुळीच आश्चर्य वाटत नाही. पण तेवढ्यावरून आमच्या छोट्या सिद्धार्थ कॉलेजपुढे काही ध्येयही नाही अशी मात्र तुम्ही आपली समजूत करून घेऊ नका. ध्येयामुळेच ह्या कॉलेजला सिध्दार्थ कॉलेज असे नाव देण्यात आलेले आहे हे लक्षात ठेवा. बुद्धाच्या नावाने हे कॉलेज का प्रस्थापित करण्यात आले? बुद्धानेच हे ध्येय आपल्यासमोर ब्रह्मजाल सूत्रात सांगून ठेवले आहे. त्या सूत्रात एक गोष्ट सांगितली आहे, हिंदुस्थानमध्ये औपनिषदिक तत्त्वज्ञानाचा प्रसार झालेला आहे अशी आपली समजूत आहे. या तत्ववेत्यांचा ब्रह्मावर विश्वास आहे. तर एकदा बरेचसे ब्राह्मण तत्त्वज्ञानी गौतमाला भेटायला आले. गौतमाच्या शिष्यांनी आपल्या गुरुला सांगितले, आपल्या भेटीची अपेक्षा करून ते ब्रह्मवादी तत्त्वज्ञानी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. यांनी एक नवीन तत्त्वज्ञान प्रस्थापित केलेले आहे आणि या तत्त्वज्ञानातील मुख्य दैवत म्हणजे ब्रह्म होय असे त्यांचे म्हणणे आहे. गुरुजी, आपणाला याविषयी काय सांगायचे आहे ते जाणण्याची आम्हा साऱ्यांची इच्छा आहे. गौतमांनी यावर जे उत्तर दिले ते अत्यंत विचार करण्यासारखे आहे असे मला वाटते. गौतमांनी या ब्रह्मवाद्यांना प्रश्न केला, तुम्ही ब्रह्म पाहिले आहे का? नाही, असे उत्तर मिळाले. तुम्ही ब्रह्माबरोबर भाषण केले आहे काय? नाही.
तुम्ही ब्रह्माविषयी काही ऐकले तरी आहे का? नाही. तुम्ही ब्रह्माची चव घेऊन पाहिली आहे का? पुन्हा उत्तर आले नाही. मग तुमच्या पंच ज्ञानेंद्रियांनी व पंच कर्मेंद्रियांनी ब्रह्म काय आहे हे अनुभवले नाही म्हणता, तर मग ब्रह्म आहे म्हणजे ब्रह्माचे अस्तित्व आहे हे तरी कशावरून तुम्ही म्हणता? यावर त्या ब्रह्मवाद्यांना काही एक उत्तर देता आले नाही. आता मी तुम्हाला गौतमाच्या आणखी एका व्याख्यानाविषयी सांगतो. त्याविषयी महापरिनिब्बाण सूत्रामध्ये विवेचन केलेले आढळून येते. गौतम हे आसन्न मरणावस्थेत होते. त्यावेळी त्यांचे मुख्य शिष्य हे कुशीनारा या ठिकाणी राहत होते. तर त्यांचे मुख्य शिष्य आनंद यांनी गौतमाला विचारले, महाराज, आपल्याला एवढ्या लवकर निर्वाण घेता येणार नाही. अद्याप कितीतरी गोष्टी राहिलेल्या आहेत की ज्याविषयी आपण आम्हाला काही एक निर्णय दिलेला नाही की त्याविषयी आपण आम्हाला काही मार्गदर्शन केलेलं नाही. बुद्धांनी यावर जे उत्तर दिले ते अत्यंत विचारणीय आहे. ते म्हणाले, मी तुम्हामध्ये आज चाळीस वर्ष राहिलो आहे, म्हणजे आता माझ्या वयाला पूर्ण ऐंशी वर्ष झाली आहेत. मी तुमच्या संगतीत इतकी वर्ष राहिलो असल्याने अद्यापही काही समर्पक उत्तरे माझ्याकडून तुम्हाला मिळाली नाहीत असे तुम्ही म्हणता, त्याचे मला फार आश्चर्य वाटते. माझ्याकडून सारी उत्तरे मिळाली नसतील हे मला आश्चर्य वाटते. आमच्या आत्तापर्यंतच्या चाळीस वर्षाच्या संभाषणात सांगण्यासारखे अद्यापि काही बाकी राहिले असेल असे मला वाटत नाही. या तुमच्या प्रश्नामुळे तुमच्या डोक्यात काहीतरी घोटाळा झालेला आहे असे मला वाटू लागले आहे. मी आजपर्यंत तुम्हाला जे जे शिकविले त्याचा तुम्हाला पूर्णपणे बोध झाला नसावा असे मला वाटू लागले आहे. तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा व त्याप्रमाणे वागा, म्हणजे तुमचे प्रश्न तुम्हाला स्वतःलाच आपोआप सोडवता येतील. म्हणजे केवळ एखादी गोष्ट मी तुम्हाला सांगतो म्हणूनच ती सत्य असली पाहिजे असे तुम्ही बिलकुल मानू नका. ती गोष्ट तुमच्या विचारशक्तीला, तुमच्या तर्कशक्तीला पटत असेल तरच तुम्ही ती खरी माना, नाहीतर तुम्ही ती खुशाल टाकून द्या. हीच माझी शिकवण आहे. गौतम बुद्धाच्या या म्हणण्याचा काय अर्थ आहे बरे? त्याचा अर्थ असा आहे की प्रत्येक मनुष्याला विचार स्वातंत्र्य आहे, पण त्या स्वातंत्र्याचा उपयोग त्याने सत्यशोधन करण्यात केला पाहिजे. आणि सत्य म्हणजे तरी काय बरे? सत्य हेच आहे की मनुष्याच्या पंच ज्ञानेंद्रियांना व पंच कर्मेंद्रियांना ते सत्य पटले पाहिजे. म्हणजे ते सत्य पाहता व ऐकता आले पाहिजे, त्याचा वास घेता आला पाहिजे, त्याचा स्वाद घेता आला पाहिजे व त्याच्या अस्तित्वाबद्दल आपल्याला साक्ष पटविता आली पाहिजे.
ही ध्येय गौतमांनी आपल्या शिष्यापुढे ठेवली होती आणि हीच ध्येय आमचे सिध्दार्थ कॉलेज अनुसरणार आहे. एक, सत्य शोधून काढणे व दोन, जो धर्म आपल्याला मानवता शिकवील त्याच धर्माचे अनुसरण करणे. धर्म म्हणजे सत्य आहे हे आम्ही शिकले पाहिजे आणि हेच आपले ध्येय असायला पाहिजे. आपण केव्हाही इतरांना दुखविता कामा नये, हीच आमच्या धर्माची खरी शिकवण असली पाहिजे. सत्य शोधण्याच्या कामात माणसाला पूर्ण स्वातंत्र्य मिळाले पाहिजे, हे आपल्या या सिद्धार्थ कॉलेजचे ध्येय आहे. मित्रांनो, अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सिद्धार्थ कॉलेजला सिद्धार्थ हे नाव का दिले याचा इतिहास आपल्यासमोर ठेवलेला आहे आणि या नावाचा आपण मान ठेवला पाहिजे आणि त्या नावाप्रमाणेच आपण आपली कृती केली पाहिजे असे त्यांनी आपल्याला भाषणामधून सांगितलेले आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत राहणार. जय भीम.